ओम नमो भगवते पंचवदनाय, ओम दक्षिण कराल वदन श्री नारसिंह मुखाय श्री वीर हनुमते ओम अहम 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 अहम. सकल भूत प्रेत दमनाय ब्रह्मा हत्या संबंध बाधा निवारणाय महाबलाय हूं फट घे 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 स्वाहा. ह्या मंत्राने सुरुवात झाली ती NASHIK च्या चुंचाळे ग्रामस्थांनी सुरू केलेल्या हनुमान जन्मोत्सवाची. बारा एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव NASHIK च्या चिंचाळे ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. दक्षिणमुखी हनुमान मंदिर असलेलं चिंचोळे गावातील हे मंदिर अतिप्राचीन आहे. दरम्यान या मंदिरात सकाळी सहा ते सायंकाळी सात वाजेपर्यंत जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तर सायंकाळी सहा वाजता महाआरती करण्यात आली. तब्बल ही महाआरती गावातल्या एक्कावन्न जोडपांच्या हस्ते करण्यात आली होती. सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. मुख्य म्हणजे या हनुमान जन्म उत्सवामध्ये तरुणांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. रामदास मेदगे आणि चिंचोळे ग्रामस्थांच्या वतीने या हनुमान जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान या हनुमान जयंती प्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून NASHIK पश्चिम मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे, निवृत्ती इंगोले, सी ए मनोज तांबे, रवी जोशी, राजेश दराडे आणि गौरव बोडके हे लाभले होते. दरम्यान या हनुमान जन्मोत्सवा प्रसंगी चिंचाळे ग्रामस्थ प्रकाश मोगल, चंद्रकांत मेदगे, वैभव गुळवे, सुनील ढाकणे, विठ्ठल पाचपिंड, राकेश सोनवणे, अमोल हिवाळे, गोरख भलिंगे, निखिल सोनार, नितीन साळवे, अनिल आव्हाड, राजाभाऊ बोडके, मंगेश साठे, प्रभाकर निंबेकर, कचरू वाघ, अक्षय सोनवणे, योगेश हिवाळे, केशव इंगोले, चतुरसिंग देवरे, किशोर बेंडकुळे, सौरभ मोगल, वैभव पाटील आदी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.